जन्म मृत्यू अधिनियमचे कलम 13(3 प्रमाणे एखाद्या व्यक्तीची जन्माची नोंद उशिराने म्हणजे एक वर्षापेक्षा जास्त कालावधीनंतर किंवा एखाद्या व्यक्तीची मृत्यूची नोंद उशिराने म्हणजेच एक वर्षापेक्षा जास्त कालावधीनंतर जर करायची असेल तर त्याला एक प्रक्रिया असते आणि या प्रक्रियामध्ये आता शासनाने बदल केलेला आहे. मग या नवीन प्रक्रियाप्रमाणेच नवीन नियमाप्रमाणे मी एक अर्ज दाखल केलेला आहे. तसे मी दोन अर्ज दाखल केलेले आहेत, पण एक अर्ज दाखवतोय मी तुम्हाला. हा अर्ज मी दाखल केलेला आहे, याची पोस्टसुद्धा आहे बघा. तर या नवीन नियमांप्रमाणे मी हा अर्ज दाखल केलेला आहे. मी कशा पद्धतीने हा अर्ज बनवला आणि तयार करून दाखल केलेला आहे, मी कोणकोणत्या गोष्टी मला कराव्या लागल्या याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहूया. नमस्कार मित्रांनो, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जन्म मृत्यू अधिनियमचे कलम 13(3 प्रमाणे जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला कसा काढायचा याबाबतचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. यामध्ये आपण सुरुवातीला एकदम कोर्टामार्फत जन्माचा दाखलाची जी ऑर्डर आहे ती कशी घ्यायची याची प्रक्रिया सांगितली होती, परंतु त्यानंतर त्याच्यामध्ये नियमांमध्ये बदल झाला आणि 2023पासून त्या ज्या पॉवर्स आहेत त्या tahsildar साहेबांना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे कलेक्टर दिले होते ते डेलिगेट होऊन परत तहसीलदारपर्यंत आलेले आहेत. तर tahsildar साहेबांना आता ह्या पॉवर्स दिलेल्या होत्या. त्यानंतर तहसीलदारांकडे ह्या पॉवर दिल्यानंतर त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जन्माच्या दाखल्याच्या बाबत घोटाळे समोर आले आणि याच्यामुळं 21 जानेवारी 2025ला महाराष्ट्र शासनाने हे जे जन्माचं किंवा मृत्यूचं उशिरानं नोंदीचे जे प्रकरण आहेत याच्याला स्थगित दिलेली होती आणि ही स्थगिती ही 12 मार्चपर्यंत होती आणि 12 मार्चला याच्या नियमांमध्ये बदल झाले, त्याला जे आवश्यक ते कागदपत्र आहे त्याचे जे नियमावली आहे त्यामध्ये बदल झाले आणि 12 मार्चपासून ही स्थगिती उठलेली आहे. आता हे स्थगिती उठल्यानंतर बऱ्याच लोकांच्या कमेंटमध्ये मला असं सांगण्यात येत होतं की सर स्थगिती उठलेली आहे, बरोबर आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण दाखवला, परंतु आमच्या इथं तहसीलला गेल्यानंतर ते प्रकरणच दाखल करून घेत नाहीत. जन्माचं किंवा मृत्यूच्या दाखल्याचा अर्ज आहे तो अर्जच दाखल करून घेत नाहीत. तर आता मला वाटतं की तो आता त्या कमेंटला मला वाटतं साधारणपणे महिना होऊन गेलेला आहे आणि आता आमच्या इथं तर तहसीलमध्ये दाखल करून घेण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्यानुसारच त्या नवीन नियमाप्रमाणे बदललेल्या नियमाप्रमाणे मी दोन अर्ज दाखल केलेले आहेत. आता हे दोन अर्ज मी कशा पद्धतीने दाखल केले हे मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे. तर आता स्थगिती उठल्यानंतर आता तुम्हाला मी सांगितलं होतं, म्हणजे एक व्हिडिओ बनवलेला आहे, साधारणपणे 23 मिनिटांचा तो व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये मी एकदम डिटेलमध्ये प्रोसेस सांगितली की स्टेजेस काय राहणार आहेत. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय त्या स्टेजेस सांगणार नाही, त्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पाहावा लागेल. त्यामध्ये एकदम डिटेलमध्ये सांगितलेला आहे, म्हणजे कुणालाही समजेल अगदी अशा पद्धतीमध्ये तो व्हिडिओ बनवलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढं सांगणार आहे की मी कशा पद्धतीने हा अर्ज दाखल केला, म्हणजे दाखल करण्यापर्यंतचीच फक्त प्रोसिजर सांगणार आहे. तर ज्यावेळी सुरुवातीला हे पक्षकार आले, ह्या पक्षकारांना जन्माच्या दाखल्याची आवश्यकता होती. आता हा जन्माचा दाखला त्यांना वैयक्तिक कारणासाठी तसंच त्यांचं जे मूल आहे किंवा जे शाळेत जाणारे मुलं आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या जन्माच्या दाखल्याची त्यांना गरज होती. आणि आता त्यांना आपण काय सांगितलं होतं, आता मी एक तुम्हाला हे दाखवतो, म्हणजे आमच्या तहसीलमध्ये एक प्रिंट लावलेली आहे, त्याच्यामध्ये आवश्यक कागदपत्र दिलेले आहेत की हे सगळे कागदपत्र त्या अर्जासोबत जोडायचे आहेत म्हणून. तर अशा पद्धतीने अशी लिस्ट दिलेली आहे आणि याच्यात कागदपत्र नमूद केलेले आहेत. आता ही जी लिस्ट आहे मी आमच्या पक्षकाराला पाठवली. पाठवल्यानंतर त्यांच्याकडे बरीचशी कागदपत्र अवेलेबल होती, काही ठराविकच कागदपत्र जी होती ती त्यांच्याकडे अवेलेबल नव्हती. मग त्यांना मी म्हटलं की जे अवेलेबल डॉक्युमेंट नाहीत त्याचा आपण विचार पुढं करूया. तत्पूर्वी आपण सगळा अर्ज तयार करून घेतला. आता हा अर्ज तयार करून घेत असताना आता हा सेल्फी कॅमेरा आहे, तुम्हाला ह्याच्यामध्ये उलटं दिसेल पण तरी सांगतो तुम्हाला, इथं अर्जदाराचं नाव वर tahsildar आंचं नाव टाकून विरुद्ध जे निबंधक आहेत, नोंदणी निबंधक, त्यांचं नाव टाकलेलं आहे आणि खाली जन्ममृत्यू अधिनियमचे कलम 13(3 प्रमाणे अर्ज केलेला आहे. आणि नोंद ही आहे जन्माची किंवा मृत्यूची नोंद जी आहे ती या नियमाप्रमाणे आपल्याला माहीत आहे की एक वर्षाच्या आत केली पाहिजे. एक वर्षाच्या आत केल्यानंतर आपल्याला असल्या ह्या भानगडी करायच्या गरज पडत नाहीत, म्हणून वेळेत सगळ्या ज्या नोंदी आहेत ती होणं गरजेचं आहे. मग ज्यांनी नोंद नाही केली त्यांनी हे करायचं आहे. तर मी त्यात लिहिलं होतं की माझे आई वडील हे अडाणी आणि अशिक्षित असल्यामुळे माझ्या जन्माची नोंद त्यांनी या ग्रामपंचायत सदरी केलेली नाही, ग्रामसेवककडे जाऊन केलेली नाही. परंतु आता मला अशा अशा म्हणजे माझ्या वैयक्तिक कारणासाठी, शासकीय कामासाठी तसंच माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी मला जन्माच्या दाखल्याची आवश्यकता आहे, अशा पद्धतीचा मजकूर लिहून मी हा अर्ज तयार केलेला आहे. आणि यासोबत जे त्यांनी लिस्टमध्ये जे डॉक्युमेंट दिले होते, जे मगाशी मी तुम्हाला लिस्ट दाखवलेली आहे, या लिस्टमध्ये जेवढे डॉक्युमेंट आहेत ते सगळे मी जोडून जे tahsildar आहेत साहेब आहेत, tahsildar साहेब आहेत त्याचे आवक जावक विभाग असतो तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर तिथली आता एक नवीन पद्धत आलेली आहे, जी पूर्वी होतं की कसं फक्त इथं बघा तुम्ही, तर इथं फक्त पोच दिलेली असायची पहिलं, फक्त शिक्का देऊन पोच द्यायची. पण आता एक मिनटं मी दाखवतो तुम्हाला, हे पहा इथं ई नंबर पडतोय. ई नंबर म्हणजे काय होतंय, तर ज्यावेळेस मी तिथं गेलो की त्यांनी ते सगळे डॉक्युमेंट जे आहेत ते स्कॅनरमध्ये टाकून पूर्ण कागदपत्रांची एक PDF बनवली आणि ती त्यांच्या सिस्टीममध्ये अपलोड केलेली आहे. म्हणजे आपली जरी एखादी हार्ड कॉपी, एखादं डॉक्युमेंट जरी त्यांच्याकडे मिसिंग झालं तर ह्या नंबरवरून सुद्धा किंवा आपलं अर्ज कुठल्या स्टेजला आहे, आपला अर्ज कुठल्या टेबलला गेलेला आहे, काय आहे, हे या नंबरवरून नुसतं टाकलं. आता आपण जर म्हणलं की साहेब मी 4 दिवसापूर्वी आलतो आणि हे अर्ज दाखल केला होता, तर ते इथला ई नंबर जो आहे तो टाकून त्या सध्या अर्जाची स्थिती काय आहे, तो कुणाकडे आहे, हे सगळं त्यांना कळू शकतं. पूर्वी बऱ्याच वेळा तुम्ही तिथे त्या टेबलला जावा, त्यांना म्हणायचं या टेबलला जावा, ह्या टेबलमध्ये माणूस वैतागून जात होता. पण आता हे ॲक्च्युअल स्टेज कुठल्या आहे, कुठल्या टेबल आहे हे याच्यावरून आता समजणार आहे आणि शासनाला सुद्धा कळणार आहे की कुठले कुठले अर्ज आले, काय आले. हे काय फक्त याच्याच बाबत झाले असं नाही, तहसीलला येणाऱ्या बऱ्याचशा प्रकरणामध्ये आता ते सगळं ऑनलाईन झालेलं आहे, सगळं स्कॅन करून डॉक्युमेंट घेतले जातात, त्यामुळे जी कागदावर आहे तेच कॉम्प्युटरमध्ये पण आता आहे. मग अशा पद्धतीने त्यांनी घेतलेलं आहे. त्यानंतर मी तिथले जे संबंधित क्लर्क असतील त्यांची गाठ घेतली की बुवा अशा अशा पद्धतीने अर्ज दाखल केलेला आहे, ते तुमच्याकडे येईलच, तर काय अडचण येऊ शकते का काय वगैरे विचारलं, तर त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये चौकशी वगैरे होणार आहे, पोलिसांमार्फत चौकशीचा अहवाल येतो, निबंधकाकडून येतो, तलाठ्याकडून येतो, हे अहवाल महत्त्वाचे आहे. तसे तुम्ही बऱ्यापैकी कागदपत्र जोडलेले आहेत तर तुम्हाला काय अडचण येणार नाही, असं शक्यतो येणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर आता पण ज्यावेळेस हे प्रकरण आता पब्लिकेशन होईल आणि चौकशी अहवाल येईल, ज्यावेळेस ते माननीय tahsildar यांसमोर जाईल त्यावेळेस मी तुम्हाला वेळच्या वेळी मी अपडेट करत राहीन की बाबा मला काय अडचण आली, त्याने काय काय कागदपत्र मागितली, मी काय दिली होती, असं सगळं तुम्हाला अजून एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मला काय अडचणीत गेल्या आणि मी त्याच्यावरती काय सोल्युशन काढले. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जर तुम्हाला पण एखादा जन्माचा दाखला काढायचा असेल किंवा तुम्ही अर्ज दाखल केला असेल. आता तुम्ही हा जो हे जे प्रकरण आहे ते शक्यतो आता मात्र वकिलामार्फत दाखल करा, कारण पूर्वी माणसं एजंटमार्फत वगैरे करत होते किंवा स्वतःच करत होते, पण आता वकिलामार्फत करा, कारण आता नियम महत्त्वाचे आहेत. नियमावर म्हणजे मार्ग काढणं गरजेचं आहे. जसं की एखादं कागदपत्र नसेल तर त्याला कशा पद्धतीने शपथपत्र द्यायचं असतं किंवा काय ते फक्त एक वकील साहेबच सांगू शकतात. त्यामुळे तुम्ही वकिलामार्फत शक्यतो अर्ज करा. आणि तुम्ही देखील आता समजा तुम्ही अर्ज केल्यानंतर आता समजा कुणी अर्ज केला असेल, आता प्रत्येक तहसीलचं काम करण्याची पद्धत वेगळी असू शकते. आता जिथं हे घोटाळे झालेले होते त्या तहसीलमध्ये आता एकदम स्ट्रिक्ट असणार आहे, तिथं मला वाटतं थोडंसं रिलॅक्सेशन नसणार आहे की बाबा हे कागदपत्र नाही तर ठीक आहे जाऊ द्या असू द्या, त्यामुळे तिथं एकदम स्ट्रिक्ट असणार आहे. तुमच्या तहसील कार्यालयामध्ये कशा पद्धतीने कामकाज चालतंय जन्ममृत्यूचं ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून हे सगळ्यांना समजेल की बाबा कशा पद्धतीने प्रोसिजर चालू आहे, कुठल्या ठिकाणी कशा अडचणी लोकांना येत आहेत. आणि तुम्ही तुमच्या अडचणी कमेंटमध्ये सांगत जावा. मला जर त्याच्या म्हणजे मला त्याचं तुम्हाला उपाय सांगण्यासारखं काय असेल तर मी त्यावर उपाय सांगेन, किंवा एखादी अशी अडचण असते जी ग्लोबली असते, सगळ्यांनाच ती येत असती, आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनाच ती अडचण असू शकते, त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवून मी तुम्हाला त्याच्यावरचा उपायसुद्धा सांगण्याचा प्रयत्न करेन, किंवा मला जर जे अडचणी आल्या त्यातून मी काय उपाय काढला ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्की सांगणार आहे. यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आणि तुमच्या या जन्ममृत्यूच्या अर्जाबाबत नोंदीबाबतच्या ज्या काही अडचणी असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आता हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओला लाईक करा. लक्षात राहू द्या, जी प्रोसिजर आहे stages, step by step procedure, याचा एक स्वतंत्र असा व्हिडिओ 23 मिनिटाचा मी यापूर्वीच अपलोड केलेला आहे की नवीन नियमाप्रमाणे कोणकोणत्या स्टेजेस होणार आहेत, कशा कशा स्टेजेसमधून आपला अर्ज पास होणार आहे, हे सगळं टाकलं होतं. फक्त बऱ्याच लोकांचं जे कमेंटमध्ये होतं की माझ्याकडे हे कागद नाही, माझ्याकडे कागदपत्रच नाही, तर कसं, एकही कागद नसेल तर तुमचं लय अवघड आहे, तुम्हाला शक्यतो जन्म दाखला मिळणार नाही. पण काहीतरी असलं पाहिजे तुमच्याजवळ, काहीतरी की मी इथला रहिवासी आहे, जन्म ह्या तारखेला झाला आहे, थोडेफार तर पुरावे असले पाहिजे. आता प्रत्येकाचा जन्म हा रुग्णालयात झालेला नसतो किंवा प्रत्येकाचंच नाही का FIR वगैरे नोंदवलेला नसतो किंवा एखाद्याचा मयत झाल्यानंतर पंचनामा केलेला नसतो, काय PM नसतं.
बऱ्याच अडचणी असतात, घरच्या घरी सगळे झालेले असतात, पण जेवढं अवेलेबल आहे तेवढं तरी दाखल करा आणि तुमची केस दाखल करून टाका. फक्त डॉक्युमेंट नाही म्हणून राहू नका, तुम्ही अर्ज दाखल करा. तुम्हाला जे अडचण येईल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण त्याच्या मला जर त्या काय पर्याय माहिती असेल मी तुम्हाला पर्याय सांगेन, तसंच मला काय अडचण ते मीही सांगेन. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.